प्रयत्न केले कशा करता शेवटचा दिवस लक्ष नाही. प्रपंच आणि परमार्थ या जीवनाच्या दोन बाजू आहेत. फरक असा आहे, प्रपंचाची सुरुवात आनंददायी आहे आणि शेवट दुःखाचा आहे, आणि परमार्थाची सुरुवात अडचणीची आहे आणि शेवट आनंदाचा आहे. पण प्रपंचाची सुरुवात महत्वाची आणि परमार्थिकाचा शेवट महत्वाचा आहे. संसाराची सुरुवात गोड असते, लय मजेशीर वाटते संसार सुरुवातीला. संसार न करणाऱ्याला सुद्धा करा वाटते, इतकी गोड असते सुरुवात. संन्यासाला वाटते उगाच संन्यास घेतला म्हणून. सुरुवात गोड असते. किती गोड असते संसारात सुरुवात. ते लग्न, ते मंडोळ्या, ते मंडप, ते अक्षदा, ते वजत्री, ते नाते गोते, मग ते त्याला नवरदेव म्हणणार, ते बाई नाव शास्त्र घेऊन घेणार, मग लोक त्याला काय त्याला थाटन ते दिमागन ते म्हणते आजचा दिवस माझ्याकरता सोन्याचाच. असं रमत आहे म्हणतात कशाच्या संसारात, असं रमत आहे, असं रमत आहे. आणि लोक गोडी बी लावते तशी, या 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 बसा बसा बसा. मग लोक ह्याला दाजी म्हणणार, सासरा ह्याला जावाई म्हणणार. कुठे गेले की भोयला बसू देणार, खुर्ची टाकणं काय, गादी टाकणं काय, आले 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 आले. त्याला जर गोड वाटते दिमागाचं येते म्हणतात, देवच आहे. लोक मानतात सुरुवातीला गोड आहे. किती मानतात, मानिते लहान थोर सुखाची आकार. बायको शास्त्र घेऊन नाव घेते. 4-2 वर्ष, 10-5 वर्ष, 1-2 लेकर झाले, चांगले संसार पाय रवले का नाही, मग तर डबल शास्त्र घेते. लग्नातलं शास्त्र वेगळं, पुन्हा भरमध्ये आल्यावर धारला लागल्यावर शास्त्र वेगळं, आणि मग बाजत पडल्यावर शास्त्र तरी भारी. असं नाव घेते शास्त्र गाढवाशिवाय बोलू. बाईल म्हणे खर मरता तरी बरे नाशी घरे तुमकोनिया. खर म्हणजे चांदीची वाटी, सोन्याचं ताट, बाबाराव पाटलाच्या जीवावर थाट म्हणणारी बाई म्हातारपणी म्हणते जान जमान गावातले मराले ह्याच कुठं हरपलं असं.
माणूस बदलला का अवस्था बदलली? अवस्था. मग सध्याच्या काळात माणसाला किंमत आहे का अवस्थेला? आता तुम्ही म्हणाला, मला लय लोक मानाले येडी हाळ.